रथ यात्रा मराठा जोडो अभियान. तर मराठा म्हणजे काय याची व्याख्या मराठा सेवा संघाची स्थापना जेव्हा झाली त्याच वेळेस आदरणीय खेडेकर साहेबांनी मराठा सेवा संघाला जो काही अपेक्षित अर्थ मराठा या शब्दाचा आहे तो जातवाचक नाही, तर पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने जसं आपण राष्ट्रगीतामध्ये रोज मराठा या शब्दाचा उल्लेख करतो, तो जो काही अर्थ, त्याची व्याख्या, त्याची व्याप्ती जी राष्ट्रगीतात आलेली आहे तोच अर्थ मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रात जो राहतो, जो मराठी बोलतो तो मराठा या अर्थाने हा सगळा जो काही आपला 18 पगड जाती, मुस्लिम समाज, दलित समाज, हा जो काही सगळा आपला वर्ग आहे बहुजन समाजाचा, तो जसं शिवरायांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणून संबोधलं जायचं, त्याच्यामध्ये एक जात नव्हती, त्या अंगाने हा समस्त बहुजन समाज मराठा या शब्दाशी जोडणे आणि पुन्हा हा मराठा समाज इतरांशी जोडणे या प्रकारचा एक हेतू घेऊन या मराठा जोडो अभियानाची आम्ही सुरुवात केली. आणि मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की ज्या दिवशीपासून या रथयात्रेचा शुभारंभ झाला त्या दिवशीपासून या महाराष्ट्रातील प्रत्येक जात घटकांनी, अगदी माळी समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, या सर्वांनी ज्या उत्साहात या रथयात्रेचं स्वागत चौका चौकामध्ये केलं, स्वागत केलंच केलं, परंतु स्वतः सहभागी झाले, याचं हे द्योतक आहे की ज्या भावनेने ही आम्ही रथयात्रा काढली, या महाराष्ट्रामध्ये जे काही अशांत करण्याचा प्रयत्न काही चालू आहे तो पुन्हा एकदा आपल्याला शाहू फुले शाहू आंबेडकर या विचारधारेतून जिंकून एक शांततेचं वातावरण तयार करणं हे या रथयात्रेचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून जो काही समाज या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा बहुसंख्य आहे तो मराठा समाज जर शांत राहिला तर इतर समाजालाही आपल्या सोबत येऊन आपली प्रगती साधता येईल, हा हेतू या रथयात्रेच्या माध्यमातून आहे. आणि म्हणून इतर समाजही या रथयात्रेकडे अपेक्षेने बघत आहे, त्यात सहभागी होत आहे, हे निश्चित यश या रथयात्रेचं आहे. तेव्हा शांततेचं वातावरण हे केवळ प्रबोधनाच्या माध्यमातून आपण तयार करू शकतो आणि म्हणून या विचारधारेचा प्रचंड जागर या महाराष्ट्रामध्ये या रथयात्रेच्या माध्यमातून सुरू आहे. नव्याने जे काही प्रश्न आपल्या समोर आलेले आहेत, प्रबोधन हा हेतू या रथयात्रेचा निश्चितपणे आहे, परंतु नवीन बदलच्या काळामध्ये आज जागतिकीकरण असेल, खाजगीकरण असेल, जे काही नवीन आव्हानं आपल्या मराठा बहुजन समाजासमोर उभी राहिलेली आहेत त्याच्याबद्दलही समाजाला अवगत करणे आणि त्याची काय उत्तरं आहेत हेही समजून सांगणे हा या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही एक हेतू ठेवलेला आहे.